बीड जिल्ह्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी सीआयडीनं आरोपपत्र दाखल केल्यानंतर आज केज इथल्या विशेष मकोका न्यायालयात सुनावणी होत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून मागितलेली खंडणी तसंच अवादा कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला झालेल्या मारहाण प्रकरणात ॲट्रॉसिटी गुन्हा, अशा तिन्ही गुन्ह्यांच्या संदर्भात हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. या आरोपपत्रात वाल्मिक कराडचं हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं म्हटलंय. या प्रकरणात पोलिसांनी अत्यंत कार्यक्षमपणे तपास केला असून सर्व बाजूंचा विचार करत आरोपपत्र दाखल केलंय, अशी माहिती मुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे. हा खटला जलदगती न्यायालयात चालवला जावा, अशी विनंती सरकार न्यायालयाला करणार असल्याचंही ते म्हणाले.
बघा, पोलिसांनी अतिशय प्रोफेशनल तपास केलेला आहे आणि नवीन कायद्याचा अवलंब करून योग्य वेळेमध्ये आणि संपूर्ण पुराव्यासहित आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आता आम्ही कोर्टालाही विनंती करणार आहोत की ही केस त्यांनी फास्ट ट्रॅकवर चालवावी. उज्ज्वल निकम साहेबांची आपण नियुक्ती केलेली आहे आणि मला विश्वास आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरतम शिक्षा या ठिकाणी कोर्ट देईल.